तालुक्यात एक स्वतंत्र महिला बँक निर्माण करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे नक्कीच, ते पण माननीय सतेज पाटील साहेबांच्या माध्यमातून. मला लोकांकडून समजते की माझ्या वडिलांनी जे काही त्यांच्यासाठी काम केले ते नक्कीच लोक लक्षात ठेवून मला तेवढा प्रतिसाद देखील देत आहेत.
जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
सहकार आणि विकास हाच आमचा अजेंडा, ॲडव्होकेट सोनाली विलास पाटील. सहकारातील दीपस्तंभ माननीय विलास पाटील यांच्या कन्या आणि गगनबावडा तालुक्यातील तिसंगी मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार ॲडव्होकेट सोनाली पाटील यांनी दिलेल्या मुलाखतीत सहकार आणि विकास हा आपला केंद्रबिंदू असल्याचे स्पष्ट केले. तालुक्यात सहकार चळवळीमुळे शेतकरी, कामगार आणि गोरगरीब घटकांना बळ मिळाले असून ही परंपरा पुढे नेण्याचा आपला निर्धार असल्याचे त्यांनी सांगितले. आश्वासनांपेक्षा कामातून विश्वास निर्माण करणे हीच आमची भूमिका आहे, असे नमूद करत त्यांनी शिक्षण, युवकांचे भविष्य आणि सर्वांगीण विकासासाठी ठोस काम करण्याचा संकल्प व्यक्त केला. तिसंगी मतदारसंघात सहकार टिकवून विकासाचा रथ पुढे नेण्यासाठी मला भरघोस मताधिक्याने विजयी करा, असे आवाहन जांभळी कासारी न्यूजशी बोलताना केले.
नमस्कार, जांभळी कासारी न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. आज आपल्यासोबत आहेत काँग्रेसच्या उमेदवार तिसंगी मतदारसंघातील सोनाली विलास पाटील. आज त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर ताई नमस्कार, आपलं जांभळी कासारी न्यूजमध्ये सहर्ष असं स्वागत.
नमस्कार. राजकारणात यायचं कारण म्हटलं की माझ्या वडिलांनी इथून मागे जे म्हणजे लोकांसाठी म्हणजे जे काही कार्य केलं आहे ते मला म्हणजे त्यांचा वारसा मला म्हणजे मला जे काही मी समाजकार्य करतो त्याचा वारसा मला माझ्या घरातूनच मिळाला आहे.
पुढं हां.
जसं की माझी आई आता लोकनियुक्त सरपंच आहेत. म्हणजे म्हणजे ते होणं पण काही हे नाही, सगळ्या लोकांच्या मताने. मग ते म्हणजे माझ्या वडिलांनी लोकांसाठी कार्य केले, त्यामुळेच ते लोकांनी एक्सेप्ट केलं आणि त्यांना ते लोकनियुक्त सरपंच केलं. त्यानंतर त्यांनी अनेक कामं केली. त्याच अगोदर त्याच्या आधीपासून माझे वडील म्हणजे ह्या जो तिसंगी मतदारसंघ आहे ते प्रत्येक गावात म्हणजे माझ्या वडिलांनी काम केलं. म्हणजे मतदारसंघ सोडून गगनबावडा तालुक्यातील अनेक म्हणजे खेडेगावामध्ये देखील माझ्या वडिलांनी लोकांसाठी काम केले आहे. गगनबावडा तालुका म्हणजे आमचा निसर्गाच्या दृष्टिकोनातून समृद्ध आहे.
हां. येस.
त्याचबरोबर खरं आमच्या कोदेगावच्या साईडला बघितलं तर तेवढे डेव्हलपमेंट नाही किंवा हे नाही. मग आता आमचा कोदे डॅम हा आहेच, म्हणजे तो पर्यटनाच्या दृष्टिकोनातून एक म्हणजे भाग होऊ शकतोय. त्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल. त्याचबरोबर असंडोली गावातील रासाई देवी आहे, त्या देवीसाठी देखील त्या काय करता येईल ते देखील करण्याचा प्रयत्न करेल. किंवा म्हणजे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र वगैरे अशा केंद्रांची निर्मिती करणार किंवा व्यावसायिक मार्गदर्शन केंद्र अशा वेगवेगळ्या केंद्रांची निर्मिती करून युवकांसाठी नक्कीच प्रयत्न करेल की म्हणजे त्यांना माहिती मिळाली तरच ते काहीतरी करू शकतात.
येस. येस येस.
जर त्यांना माहितीच मिळाली नाही तर ते काही करूच शकणार नाहीत. आता मी बाहेर गेल्यामुळे मला म्हणजे कितीतरी गोष्टींची माहिती मिळेल, त्यामुळे मी सांगू शकतोय. तसेच म्हणजे त्यांना जर माहिती मिळाली तर नक्कीच आमच्या म्हणजे इकडले तरुण नक्कीच करू शकतात आणि तेवढं त्यांचं गट्स आहेत इकडल्या मुलांच्यात, आमच्या इकडल्या भागात.
बरोबर.
ते शेतकरी म्हणजे कष्ट करून शेती करतात, परंतु त्यांना म्हणावा तसं त्या म्हणजे त्या धान्य असेल किंवा त्याला म्हणावा तसा शासनाकडून म्हणजे भाव मिळतच नाही. म्हणजे तो जर मिळाला तर नक्कीच म्हणजे त्यांना काही कमतरता पडणारच नाही. ह्याच्या दृष्टिकोनातून मी नक्कीच प्रयत्न करणार आहे की त्यांच्या म्हणजे जे काही धान्य वगैरे ते पिकवतात त्याला योग्य असा भाव मिळाला पाहिजे असं मला वाटतं.
साठी काय मॅडम करायचं?
महिलांसाठी म्हणजे जे काही आमच्या मतदारसंघात किंवा गगनबावडा तालुक्यात जे काही बचत गट आहेत महिलांचे, त्या महिला बचत गटांच्या हाताला उद्योगधंदे देण्याचं मी काम करणार आहे नक्कीच. त्याचबरोबर आमच्या गगनबावडा तालुक्यात ते पण माननीय सतेज पाटील साहेबांच्या माध्यमातून मी नक्कीच हे करण्याचा देखील प्रयत्न करेन, कारण का त्यामुळे महिला आर्थिकदृष्ट्या देखील सक्षम होऊ शकतात, म्हणजे त्या कोणावर अवलंबून राहू शकणार नाहीत. कारण का आमच्या इकडल्या महिला बघायला गेलं तर फक्त शेती आणि घरातील काम एवढ्यातच असतात.
बरोबर.
त्यामुळे मी ह्या दोन गोष्टी तर नक्कीच, आणि त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील मी प्रयत्न करणार आहे. जसं की म्हणजे आता आमच्या इकडल्या महिला आजारी असल्या की म्हणजे ते त्यांना जवळपास सुविधा नसल्यामुळे जायचं असं टाळतात वगैरे, त्यामुळे ते जास्त आजारी पडतात. तर त्यांना जवळपास कसं सुविधा उपलब्ध होतील याचा मी प्रयत्न करणार आहे.
नाही, परिसराचं मी आता चित्र बघेल तर तुम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळतोय मतदारांमध्ये. तुमच्या फॅमिलीचा तर तुमच्या आई लोकनियुक्त सरपंच आहेत, तुमच्या वडिलांचं सुद्धा अगदी तळागाळातील म्हणजे अगदी गरीब संघर्षातून वरती आलेले आहेत आणि पतसंस्थेची एक छोटीशी पतसंस्था आज वटवृक्षात रूपांतर अनेक तरुणांना रोजगार त्या माध्यमातून उपलब्ध आहे.
मला लोकांकडून समजते की माझ्या वडिलांनी जे काही त्यांच्यासाठी काम केले ते नक्कीच लोक लक्षात ठेवून मला तेवढा प्रतिसाद देखील देत आहेत.
Yes
म्हणजे त्यांना सांगायची पण गरज नाही की मी कोण आहे काय आहे, ते लगेच ओळखून जात आहेत की म्हणजे साहेबांची मुलगी म्हटल्यानंतर त्यांना लगेच म्हणजे जेवढा प्रतिसाद म्हणजे म्हणजे घरातली सगळे आहेत असं मला त्या ठिकाणी वाटतं.
yes okay okay
ज्या ठिकाणी मी जेव्हा त्यांच्या घराजवळ जाते किंवा त्यांना भेटते, म्हणजे सगळी जी काही असतील की युवा पिढी असेल, म्हणजे सगळ्याच दृष्टिकोनातून.
yes yes
कारण का म्हणजे माझ्या वडिलांचा आता म्हणजे त्यांनी एक संस्थेतून एवढ्या संस्था निर्माण केल्यात आणि एवढ्या मुलांना रोजगार दिला, त्यामुळे नक्कीच म्हणजे जास्त कुटुंब नाही आणि अजून जास्त माझे वडील काम करतील नक्की. तर मी माझं वय कमी असताना माझ्या वडिलांनी देखील माझा विश्वास ठेवला आणि माननीय सतेज पाटील त्यांनी देखील माझा विश्वास ठेवला.
साहेबांनी.
कारण का फक्त माझ्या वडिलांचं एवढंच आहे की त्यांच्या भागाचा डेव्हलपमेंट झाली पाहिजे किंवा विकास झालाच पाहिजे, कारण की प्रत्येक योजना लोकांपर्यंत पोहोचली जाईल, ते प्रत्येक योजनेची लोकांना माहिती समजेल की कोणती योजना असते, काय असते, त्यामध्ये काय असते, प्रत्येक गोष्ट सांगेल.